सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील समुद्र किनारा येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पस्तीस फूट उंचीचा पुतळा कोसळला आहे. या पुतळ्याचे निकृष्ट दर्जाच्या कामाला जबाबदार असलेले या प्रकल्पाचे ठेकेदार आणि सल्लागार यांच्यावर तत्काळ कारवाई अशी मागणी नेरळ येथे करण्यात आली. नेरळ येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्य सरकार विरोधात निदर्शन देखील करण्यात आले. कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे यांनी बोलताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील मालवण किल्ला परिसरात असलेल्या राजकोट किल्ला येथे आठ महिन्यांपूर्वी पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे कोसळला आहे. त्यामुळे अवघा महाराष्ट्र हळहळला आहे. शासनाच्या अशा व्यवस्थेविरुद्ध संताप व्यक्त करत शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेत आहेत. या प्रकरणी राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत असून हा पुतळा कोसळल्यानंतर शिल्पकार असलेल्या जयदीप आपटे तसेच बांधकाम सल्लागार चेतन पाटील हे फरार झाले आहेत. ते तिघे कुठे बोळात लपून बसले असतील तर त्यांना पोलिसांनी तत्काळ अटक करून जेरबंद करावे आणि त्यांना बोलविता धणी कोण आहे याची चौकशी करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने केली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.